हाय सर्वांना. तर बघा, मी शीतल, माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चालू आहे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी बघा, आत्यांचा गुरुवार आहे, तर पानं वगैरे मम्मीनं काल माझ्या माहेरी गेलती चुलतीकडे, सॉरी, चुलतीला बघायला माझ्या मोठ्या. तर तिकडून बघा तिनं आळूची पानं आणलेत. तर मग करावं म्हणलं, कारण सुकून जाते. तर असे मस्त जरा थोडी पाण्यात पण घातलेत. उशीर उशीर झाला, 10 मिनटं झालं. आणि इकडं मसाल्याच्या डब्यातलं सगळं साहित्य संपलं होतं. तर ओवा वगैरे, जिरं सगळंच, परत खडा मसाला वगैरे सगळंच संपलं होतं. श्रावला म्हटलं काढ. तर आता मसाला जरा बरा वाटायला लागला की भरलाय म्हणून. आता अशी पीठ वगैरे घेतलंय, म्हणलं मळून घ्यावा पटकन. आणि भात वगैरे झालाय, डाळ पण लावली तुरीची, सॉरी, मुगाची लावली वरणासाठी. तुरीला सगळ्यांनाच पित्त आहे तुरीच्या डाळीचं बघा, त्यामुळं कोण खात नाही. आणि वरणासाठी पण आणि आपलं वड्यासाठी पण असे मस्त असं कूट करून घेतलंय. कोथिंबीर, आलं, जिरं, लसूण, परत खोबरं सगळंच असं मस्त बारीक करून घेतलंय. आणि बघा, सकाळी श्रावण आणि शंभूनं मिळून लोणी काढून ठेवलंय. फक्त मला वेळ झालता, सर्वेला जायचं होतं, तर म्हणून मग काढून ठेवा म्हणलं फ्रीजमध्ये. आता फक्त त्याचं ते लोणी धुवून किती मस्त आले बघा लोणी एकदम असं. आणि फ्रीजमध्ये ठेवले असं एकदम कडक कडक झाले दगडागत, असं मस्त लोणी आले. तर त्याचं तूप करायचं, आपल्याला घरी लागतं. तर असे तर तूप खातच नाहीत आमच्यात, पण खीर शिरा वगैरे केला, शेवळ्याची खीर म्हणा, कशाची तांदळाची, तर त्याच्यात टाकण्यासाठी मी जास्तीचं वापरते, कारण मुलं खात नाहीत, म्हणजे कोणच खाण्यात येत नाही जास्त तूप. म्हणून आता त्याचं करायचं आहे. भात तर शिजलाय. आज जरा लवकर स्वयंपाकाला घातले बघा, म्हणलं व्हिडिओ जरा म्हणजे व्हिडिओ बनवा म्हणून म्हणलं चालू कर श्रावला व्हिडिओ. तर आता बेसन असं फक्त बेसनच घातले. कोण कोण का नाही तांदळाचं थोडं पीठ पण घालतंय ह्याच्यात कडक येण्यासाठी. तर असं मळून घेते आता पटकन आणि परत कणिक मळायची थोडीशी. भात पण आहे, वरण बास होते, संध्याकाळी लय लागत नाही. तर मेन म्हणजे सांगोल्याची यात्रा चालू आहे आणि काल गेलतो आम्ही, तर व्हिडिओ टाकलेच आहे बघा तुम्ही अवश्य. आणि लाईक पण करत जावा व्हिडिओला. आणि तुम्ही बघताय पण लाईक करत नाही असं होतंय. आणि मग काल गेलो, आज काय जायचं नाही. आज उद्या पण सुट्टी आहे माझ्या मुलांना. तर कोण आहे? तर उद्या पण सुट्टी आहे ना आज पण सुट्टी आहे मुलांना. तर मग उद्या आम्ही बघू एकदा जाऊ म्हणतो यात्रेला. तर ओवा पण टाकते बघा मी ह्यात, तर टेस्ट मस्त येण्यासाठी. आणि सोडा पण थोडासा टाकायचा आणि मऊ पण होते, तसं घट्ट पीठ होत नाही. चला मग मी मळून घेते आणि कणिक पण मळायची परत. तर हे बघा, लोणी धुवून घेतलं आणि मस्त असं ठेवलं गॅसवर तूप करण्यासाठी. भरपूर म्हणजे ते फ्रीजमध्ये झाल्यामुळे बघा पूर्ण काहीच राहिलं नाही, पूर्ण निवळ असं पाणीच राहिलेलं आहे. त्यामुळं म्हणजे लवकर बरं पडलं, पटकन निघालं. नाही तर रोज मी सकाळचं मग लय म्हणजे वेळ खातोय. आणि श्राव बसले बघा, तिला भरायला लावलीत पानं आळूची. तर म्हणलं भर, मी तोपर्यंत वरणाला फोडणी देते. लावला इकडं भात झालाय.
आणि इकडं पण डाळ शिजले मुगाची, तर लगेच शिजते मुगाची, काहीच विषय नाही. पातेल्यात घाला नाही कुकरला, तर म्हणलं आपलं कुकरलाच घालावं. आणि त्यातच आता तडका देते. आणि तुम्हाला यात्रेचं पण खरेदी आमची दाखवायची बरं का. तर हे आधी पहिला दाखवते, तुम्हाला दिसले कांदा आणि टोमॅटो वगैरे ही करण्याचं आहे ही चॉपर. तर बघा, हे आहे असं त्याचं ब्लेड. म्हणजे मला भरपूर दिवसापूर्वी घ्यायची इच्छा होती, पण काही घेणं झालं नाही, योगच आला नाही. तर हे आहे असं आणि हे दोरी इथं अशी वडायची. अशी वडलं ना तर मला एक हातानं दाखवाय नाही, वडल्यावर ते आत फिरते ब्लेड आणि म्हणजे कांदा बारीकच करून टाकायला लागतो त्याला. हे असं आहे. तर इकडे आहे बघा त्याचं बॉक्स. आपल्याला ते 150ला म्हणलं होतं, तर 100 रुपयाला दिलं त्यांनी. परवडलं का काय झालं काय माहिती, पण जाऊ दे म्हणलं हे निघी. आणि अजून दुसरी काय काय आणले श्रावूला ती तुम्हाला दाखवतेस. तर श्रावू भरायली पानं पटकन, मी कणिक पण मळती आणि तूप होतं तोपर्यंत इकडं दूध आहे तापवायचं आहे. दुधाला पण मस्त अशी शाई आली बघा. तर शाई अशी सारखी येते, त्यामुळं मग नाही म्हणलं करायचं तूप, तर घरचं आहे थोडंफार आपलं शिल्लक आहे, नको कराय म्हणलं, कारण मला होतच नाही कामात ना सर्वे हे असतो काय पण असतं आणि मग ते खराब होती शाई, वास मारते म्हणून नको वाटतं. पण बघा आत्या पण काढते मग तूप, शाई पण कोण सगळी खात नाही. तर बघू आता. तर इकडं आहे बघा शिजलेली आहे डाळ पूर्ण, हे झाले पूर्ण, म्हणजे पूर्ण काहीच राहिली नाही डाळ. तर आता ह्याच्यात फक्त आता पूर्ण मग काय म्हणते त्याला, कढीपत्ता, जिरी मोहरी आणि आपलं लसूण खोबरं वगैरे आहे त्याची फोडणी द्यायची आणि टाकून सोडायची हातच. तर चला मग आता टाकते मी पटकन, देवा वगैरे लावायचा. कढीपत्ता पण आणलाय बघा काल मम्मीनं. तर मस्त असा कढीपत्ता, पावटा, पावट्याची सकाळी भाजी केली ती, सकाळी काही व्हिडिओज बनवता आला नाही, घेवडा पण आणला होता माहेरी येऊन. वांगी पण आणलेत आमच्या चुलतीने लावलेत वांगी, काय छोट थोडंच आपलं आपलं घरापुरतं खाण्यासाठी. तर त्यातलं आणलं होतं. आळूची पानं पण आवडीची आहेत सगळ्यांच्या, पण तिने नेली थोडे, आम्हाला दिली. आणि मग आता म्हणलं करून टाकावं. दुसरं काय.
तर बघा झाले थोडे, सॉरी, वड्या उकडून घेतल्या आणि माझी बोबडी वळायला लागली. आणि मस्त असे बघा म्हणजे फ्राय करून घेतलेत त्याला. थोड्या थोड्या सुट्ट्या झालेत, फुटलेत, पण मस्त असं झालेत. त्याला जिरे मोहरीची फोडणी, लसूण कोथिंबीरची पण फोडणी दिली. आणि असं आवडते उकडून उकडून परत परतायला, परतून ते तळायला वगैरे नाही आवडत. तर अशा केलेत. आता कणिक म्हणायचे. हाय सर्वांना, तर बघा गुड आफ्टरनून. माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर ह्यांनी पण बसले, तर आम्ही दोघांनी मॅचिंग केले, सेम सेम झालेत कपडे आमचे. माझा गणवेश आहे आणि यांचा तरी असा कलरचा शर्ट आहे सेम. तर आमच्यासोबत ह्यांनी पण स्वयंसेवक झाले. तर शर्ट पूर्ण फाटलाय बघा. तर झालं का नाही तुमचं जेवण वगैरे? लसीकरण होतं बघा आज. आणि लसीकरण आणि पण दुकानातून आले, जेवण नाही केलं त्यांनी. सकाळी नाश्ता केलता जरा आणि मी पण थोडं खाऊन गेलते. तर सगळे जेवण केले, आम्ही दोघं जेवायचं राहिलोय. तर जेवण करायचं आहे आता मस्त असं बघा. आता उन्हाळा लागलाय तर जेवायलाच नको वाटते. थंड काहीतरी असं खाल्लं ना वरचं काहीतरी असं तर बरं वाटते. जेवण भाजी चपाती नको वाटते जेवायला. तर आलो लसीकरणावरून आणि म्हणलं आता श्राव माझी इकडं तेल लावायला लेकरू बसून कसं बघा. <laughs> लय लेकराचं वाईट वाटायला, लेकरू हाताने ते तेल लावायला लागले. ती लावा म्हणत होती मला, म्हणलं जेवण करून लाव्या बघा. तर तिची ती लावत बसले, तिला वैताग आला लगेच. माझी कधीतरी विणी घालती का म्हणते. मी रोज विणी घालते तिची, तरी म्हणते ती तिची दुसरी आई कोणी येऊन घालते. <laughs> शंभू गेला फिरायला. काय शंभूचं तर लय अवघड आहे बघा, दहावीला आहे. तर थोडं तर काहीतरी द्या मला, कमेंट सांगा काय त्याचा कसा अभ्यास घ्यायचा, काय करायचं. इतकं टेन्शन येऊन गेलंय. शिक्षकांचं फोन येते तर अभ्यास करत नाही ती लेकरं, काय नाही ती तास लावले त्यांना, त्यांचं पण फोन येते तर तासाला. तर 2 दिवस झाले गेलं नाही, सांगोल्याची यात्रा आहे म्हणून. आता आज तर सुट्टीच आहे तासाला. बघा कसं करायचं आणि काय नाही. दहावीचं इतकं टेन्शन आले ना, कसं ह्याचा रिझल्ट लागणार आहे काय माहिती बघा. तर आज यात्रेची कालचा व्हिडिओ म्हणजे रात्रीचा अर्धाच राहिला, तर हा कंटिन्यू करून दोन्ही पण मी एडिट करून टाकणार आहे आज व्हिडिओ. आणि यात्रेची पण म्हणजे थोडीफार जी काही खरेदी आहे थोडी काल मी 2 दिवस झालं बरं का, 2 व्हिडिओमध्ये सांगते यात्रेची म्हणजे काय आम्ही आणले छोटं मोठं ते दाखवणार, तर वेळच नाही भेटत. तर मेन म्हणजे आमची कार्ड पण आलेत बघा, आयुष्यमान कार्ड. तर 5 लाखाचं आरोग्याच्या विम्याचे कार्ड टोटल आलेत सगळ्यांचे, ज्यांचे ज्यांचे आम्ही काढलेत ना त्यांचे. नंतर सगळ्यांचे त्यांना देणार आहे. तर कोण व्हिडिओ बघते तिथले तर माझे, तर त्यांनी पण येऊन घेऊन जावा. <laughs> आहेत कार्ड आलेत आयुष्यमान कार्ड. आणि काल भरपूर वाडेगावचा गट्टा मोठा आलता, त्यातला आम्ही माझ्या माझ्या भागातलं काढून म्हणजे आमचे सुपरवायझर इथे येऊन देऊन गेल्या. आमचं ऑफिस बंद होतं त्याच्यामुळं दवाखाना. तर मग मी माझं इथलं माझं माझं सगळं ह्यांच्या मदतीनं काढलं, पोरांच्या वगैरे. जास्त म्हणजे पटकन लक्षात येत नाही ते आपल्याला. आणि फोटोवरनं पण एवढं लक्षात येत नाही, नावं पण एकसारखी जास्त अशी असते ती, त्यामुळं बघा.
जे जे असतील त्यांनी घेऊन जावं.
हां, मग जे कोणाकोणाचे आहेत तर त्यांनी घेऊन जावा.
जे जे असतील ते घेऊन जावं.
कोण व्हिडिओ बघतोय माझा इथला वाडेगावातला आपल्या. तर चालू आहे आता आयुष्यमान कार्ड, परत आपला कुष्ठरोग क्षयरोग सर्वे चालू आहे, त्याच्यामध्ये तर वाटणं होणारच आहे. आता निम्मा सर्वे झाला, निम्मा राहिला आहे, त्याच्यामुळं बघा सर्वे पण चालू आहे. आणि आज पण झाला सर्वे, आकडेवारी वगैरे सगळं देऊन आले मी आणि ते कार्ड पण वाटायचे आहेत. तर चला मग तुम्हाला यात्रेचं दाखवते.
तर घेऊन जावं म्हणून.
जेवण अगोदर करते, तर या सगळे तुम्ही जेवायला, आम्ही पण जेवतो. चला जेवायचं का नाही?
चला जेवायला. तेच कार्ड ते घेऊन जावं म्हणून.
चला जेवायला. हां, मग काय सांगितलं की कार्ड तर भरपूर आले.
म्हणून
आज जेवणात बघा रात्री वड्या वगैरे केलत्या आळूच्या पानाच्या.
त्याला करा कार्ड आहे ते घेऊन जावं तुम्ही.
आणि तर आज जेवणात रात्रीचं वरण पण आहे आणि शेवग्याची शेंगाची आमटी केली आहे, चपाती केली, भात केलाय, असं जेवण आहे आज. आत्या वगैरे जेवण केली. तर या जेवायला तुम्ही पण, आम्ही पण जेवतो. आणि जेवण झाल्यावर कंटिन्यू करूया व्हिडिओ आणि तुम्हाला दाखवते. तर बघा झालं जेवण वगैरे आणि आमची जी काही खरेदी आहे ती तुम्हाला दाखवते. तर पहिलं श्रावण काढलंय कांगवा, तर असं आहे डबल, अजून एक म्हणजे डबल होते आता आहे असा पहिला एक आहे. तर ही एक आणलाय, तर ही एक आणलंय असंच कान वगैरे किंवा काय पण साफ करण्यासाठी म्हणजे लागते, त्यामुळं पाणी वगैरे गेलं कानात म्हणा. तर हे आणले श्रावसाठी कानातले. किती जोड आहेत श्राव सांग बरं?
चार.
चार आहेत है ना. छोटं तुम्हाला दाखवते मला, एकदम छोटं, त्यापेक्षा थोडं, त्यापेक्षा थोडं, असं चार जोड आहेत. ते रोज यूज करण्यासाठी तिने आणले. तर दुसरं आहे ते कलर गेले, तर हे एक असे मस्त माझ्यासाठी आणले बघा कानात, सॉरी गळ्यातलं. तर कसं वाटतंय सांगा असं घातल्यावर, तुम्हाला कधी तर दाखवेन मी घातल्यावर. तर असं मस्त आहे, छान पण दिसतंय, कलर नाही जात म्हणून सांगितलं. त्यांचे किती मस्त हे बघा की मोती वगैरे, असं की जणू काही सोन्याचं असते ना तसं. साईडचं त्याची दोरी पाठीमागची अशी मस्त आहे, पुढं पण मणी वगैरे आहेत. तर असं आहे मस्त मस्त आवडलं बरं का, मी पण घालून बघितलं, आवडलं मला पण. तर हे फक्त कितीला?
150.
150ला, 50ला नाही राहू ती, फक्त 50ला. 150ला सांगितलं पण आम्हाला दिलं त्यांनी 100ला. आणि अंगठ्या पण आणलेत बघा, श्रावण अंगठे आणले श्रावूसाठी. हे हे जिथं घेतलं ना माझं का राहू दे बोटातच गळ्यातलं, तीच तिथं अंगठी घेतली. ही तिची तिला एक घेतली बोटातली अशी साधी, काय म्हणते त्याला, कसली म्हणायचं फॅन्सीमध्ये. आणि ह्याचा कलर जात नाही, गोल्डन वाटते. तर ही एक अशी घेतली. श्राव घालून दाखव तुझ्या बोटात, तुझ्या बोटात नाही का बसत?
तुझ्या बसते.
माझी एक आहे बाय, काय माहिती तुलाच माहिती तर कुठं नाही.
माझी कुठे गेली? बाहेरकडे दिलती की.
ओके, ही आहे माझी त्या बोटातली अंगठी. तर ही आणि तुमची दाखवा अंगठी तुमच्या तिथेच ठेवली होती की मी.
काय रात्री
आणि ही एक चेन आणली श्रावूला बघा, मस्त गणपतीचे मस्त असे दाखव श्रावू.
मला वाटलं रात्री दिली मग.
गणपती येतो का, छान वाटते. अशी वाटते की गोल्डनच आहे. आणि चेन अशी तिला घालून बघितली, छान दिसते पण ड्रेसवर वगैरे घालायला पण तर कलर नाही जात आणि दिसते पण लांब अशी छान वाटते की असं काय नाही. आणि हे कानातलं मी घेतलं आहे माझ्यासाठी मोठं असं बघा. दाखव एक काढून. तर असं आहे बघा कानातलं, तर छान वाटते. तर मोर पीस आहे त्याच्यावर आहे ना, घातलं पण मी होतं, छान वाटतंय. आणि परत ह्या बांगड्या आणलेच राहूसाठी, एक एक घातलं तरी एखादं म्हणजे ड्रेस वगैरे घातला त्यावेळेस तर छान वाटते. तर सगळे ह्याच्यावर मॅच होण्यासारखे आहेत, गोल्डन मिक्स मोती ही असं म्हणजे वेगळंच आहे. तर अशा घेतलेत. आणि हे असं लॉंगवालं एक मोत्याचं गळ्यातलं श्रावणी घेतले कधी तर मग आपलं आपण पण घातलं तरी चालते. तर असं आहे, दाखव का श्रावणी नीट. तर काही असं आहे आणि लॉंगवाला आहे. आणि ही बो आणले दोन केसातले, दाखव तिथे एक आहे, जरा वेगळे वाटले म्हणून घेतले बघा. तर छान वाटते आणि असं गच्चा वगैरे केसांना घालायला तर छान वाटते म्हणून. आणि जास्त हे पण आहेत. आणि ह्यांना पण आणि शंभूला श्रावणीला पण अशी अंगठी घेतली. तर ती अंगठी कुठं गेली काय माहिती.
हातात पण छान वाटते.
हां छान वाटते हातात पण, पण बोला कसं फिट्ट पण बसते. हां आणि हे एक मेन म्हणजे चॉपर त्या दिवशी पण तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. तर ते तसं वडल्यावर ते आता भरपूर सगळ्यांकडं आहे, पण मला पण भरपूर दिवस झाले घ्यायचं होतं, तर काल घेऊन टाकला, 100ला दिला, स्वस्त दिला म्हणून. तर एकदाच केले काल कांदा आणि टोमॅटो कट, परत काही यूज नाही झालं. तर असं आहे आमची खरेदी यात्रेची. चला आज पण जायचं असं आहे नियोजन, काय माहिती. तर श्रावण विणी वगैरे घातले मस्त अशी आणि <laughs> बसले आवरून. ह्याने बघा आमचं झोपायला लागले तर. आणि चला मग साऊ कर व्हिडिओचा एंड, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर सर्वांना बाय.
बाय.